में कांग्रेस जन एक होके अभी असेंबली के चुनाव के लिए काम कर रहे हैं। हमने कल लातूर से हमारा P C C president, C L P leader, opposition leader, माजी मुख्यमंत्री सब एक साथ इस आ, हर जिले में जा रहे हैं। पूरे Maharashtra में जा कर के अपने कार्यकर्ताओं से मिलते हैं, प्रांतीय नेताओं से बात करते हैं और आने वाले चुनाव में महाविकास आघाड़ी सबसे ज़्यादा बहुमत से आने के लिए हम लोग अभी से प्रयास कर रहे हैं।
महाविकास आघाड़ी विधानसभा अनुषंग के कुछ फॉर्मूले ठहरे हैं क्या?
नहीं, अब तो एक चर्चा हुआ है, सीटों के बंटवारे में एक बार चर्चा हुआ है, आने वाले दिनों में और चर्चा हो जाएगा। सब सारे पार्टी मिलजुल करके काम करेंगे और जनता के, Maharashtra की जनता के भलाई के लिए महाविकास आघाड़ी एक होके काम करेगी।
क्रॉस वोटिंग के इसमें नांदेड़ के कुछ आमदारों में भी एम एल ए के समाज क्रॉस वोटिंग के इसमें तो कार्रवाई
नहीं नहीं कुछ नहीं है तो हम लोग बताएंगे आपको।
सर, कल उद्धव ठाकरे जी की गाड़ी पे कुछ लोगों ने नारियल फेंक दिए।
क्या किया?
गाड़ी पे
हमला किया गया,
ताफे ताफा कैनवा पे
किसने किया?
मनसे कार्यकर्ता
मनसे कार्यकर्ते हैं ऐसा बोलते बोल रहे हैं। मनसे के कार्यकर्ते
एम एन एस कार्यकर्ता है, उन्होंने
तो गलत बात है, ऐसा नहीं होना चाहिए। एक हमारे पूर्व माजी मुख्यमंत्री हैं, एक बहुत बड़े नेता हैं, उसके ऊपर ऐसा करना ठीक नहीं है। वो जनता उसका आ, बिल्कुल जवाब देगा।
साहेब, आपण आज ते नांदेड मोठी मोठ्या बैठकीचं आयोजन केलंय, काय
कोण कोण आलेले आहेत आणि काय काय?
नाही, आमचे सगळेच प्रमुख आलेले आहेत आणि माननीय चेनिथाला जे आहेत, अध्यक्ष आहेत, विरोधी पक्षनेते, आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत आणि बैठकीचं आयोजन आहे, नियोजन पुढच्या विधानसभेचं.
सर, आपण जर बघितलं तर अशोकराव चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला आहे.
कुणी?
अशोकराव चव्हाण यांनी. आज आपण पहिल्यांदा नांदेडमध्ये येत आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला कसं यश अपेक्षित?
नाही नाही आपण तर पाहिलं लोकसभेमध्ये लोकांनी यश दिलं, शेवटी लोकांना आवडलं नाही अशोकरावांचं काँग्रेस सोडून जाणं, हे लोकांना आवडलं नाही, हेच लक्षात आलं आपल्या सगळ्यांच्या.
काल सर उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर नारळ फेकण्यात आले, ताफ्यावर तोडफोड करण्यात आली. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना टार्गेट केलं जातं का?
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करावं अशी जर खरं म्हणजे नेत्यांना किंवा अशी परिस्थिती नाही आहे. महायुतीचे आता हाल होत आहेत अशी अवस्था आहे, त्यांना लोक आता प्रतिसाद देत नाही ही अवस्था आहे. कदाचित आता त्याच्यातून काही मार्ग शोधण्याचा प्रयत्न ते करतील.
आढावा सर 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 आढावा बैठकमध्ये पुन्हा शहरामध्ये होल्डिंग लावण्यात आलेलं आहे. पालक माजी मंत्री जे डी पी सावंत आहे यांचा फोटो नाही आहे आणि जितेश इंदापूरकरचा फोटो नाही आहे.
हे काय बारकावे मला मला माहीत नाही, अजून शहरात फिरलो नाही मी. येतो परत येतो.
किती जागा सर?
Maharashtra त विधानसभा काँग्रेस किती जागेवर?
Maharashtra आम अजून आम्ही जागेवर गेलेलो नाही, संख्येवर गेलेलो नाही. पहिली बैठक आमची परवा झाली, आता आणखी डिटेलमध्ये जाऊ आम्ही पुढं.
लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठं यश मिळालं होतं, काँग्रेसचे जास्त खासदार निवडून आले. विधानसभेला तशीच परिस्थिती पाहायला मिळेल का?
मला काँग्रेस तर राहणारच चांगलं, पण तर महाविकास आघाडी मोठं यश मिळवेल. कदाचित एकशे ऐंशी जागेपर्यंत आम्ही जाऊ पोहोचू.
काँग्रेसचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल?
नाही, ठीक आहे, या बाबतीत आम्ही कोणतीही चर्चा करत नाही.
नांदेडची किती जागा आहे सर? नांदेडच्या
नाही, आता त्या बारकाव्यामध्ये आम्ही गेलेलो नाही.
बघा, कोणाच्याबद्दल प्रतिक्रिया द्यावी हे आम्ही काही त्याच्यातलं काही आम्हाला सीमा आहेत. कोणी काही बोलेल त्याच्यावर उत्तर देण्याचं काही कारण नाही आहे. आता Maharashtra मध्ये सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी अनेक पोपट पोसून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही. आमचे प्रवक्ते त्याच्यावर प- प्रतिक्रिया देतील.
कोल्हापूरमध्ये आम्ही गेले सहा महिने शक्तीपीठ महामार्गाविरोधात एक जन आंदोलन उभं केलेलं आहे. आज काल लातूरमध्ये काही शेतकरी मला भेटले, नांदेडमध्ये काही लोक त्या ठिकाणी भेटलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं याच्या मा मागणी नसलेला मार्ग शासन जे राबतंय त्याला आमचा विरोध असणार आहे.
काल ठाण्यामध्ये अ, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली. त्या सभेच्या ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांनी
मला वाटतं उद्धव ठाकरे साहेब हे राज्याचे नेते आहेत, देशाचे नेते आहेत, शिवसेनेचे प्रमुख आहेत. मला वाटतं शासनच आता या सगळ्या घडव गोष्टी घडवते का अशी शंका आहे. त्यांना सुरक्षा सुरक्षा असताना या गोष्टीचा इंटेलिजन्स होता का? पोलीस प्रशासनानं त्यात योग्य दक्षता घेतली नाही काय? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि मला वाटतं शासन पुरस्कृत या सगळ्या गोष्टी होत आहेत असं आमचं मत आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सध्या सरकारने सुरू केली आहे.
नाही, मला वाटतं अनेक प्रश्न या राज्यातले, पंच्याहत्तर हजारची नोकर भरती महत्त्वाची आहे, सोयाबीनचे भाव त्या ठिकाणी पडलेले आहेत, शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आहे. मला वाटतं हे देखील सरकारनं याकडे लक्ष द्यावं असं आमची अपेक्षा आहे.